लोकांना वाटतं, सगळ्यांना एक कोटी दिले म्हणजे गरीबी संपेल, प्रत्येकजण श्रीमंत होईल. पण वास्तव काहीतरी वेगळं सांगतं. पहिल्या चोवीस तासात काय होईल? प्रत्येक माणूस नोकरी सोडेल, व्यापारी दुकान बंद करतील आणि कामगार कामावर येणार नाहीत, कारण आता सगळ्यांकडे एक कोटी आहेत. सगळ्यांच्या डोक्यात फक्त खर्च करण्याचा विचार सुरू होईल. नवी गाडी, नवा आलिशान बंगला, सुट्ट्या, ब्रँडेड कपडे. पहिल्या महिन्यात काय होईल? महागाई गगनाला भिडेल, कारण खरेदी वाढेल, पण वस्तूंची उत्पादन क्षमता नाही वाढणार. ज्या गोष्टी पाचशे रुपयांना मिळायच्या, त्या आता पाच हजारला मिळतील. घरांचे दर दहा पट वाढतील, कारण प्रत्येकाला वाटेल, एक घर घेऊन टाकू. सहा महिन्यानंतर रुपयाची किंमत पडेल, कारण उत्पादन नाही, पण खर्च वाढला. बँक सिस्टीम कोसळेल, कारण लोक पैसे बँकेत ठेवण्याऐवजी उडवायला लागतील. नवीन श्रीमंत आणि नवीन गरीब तयार होतील, कारण हुशार लोक दुसऱ्यांच्या एक कोटींना कामाला लावून अजून श्रीमंत होतील आणि काही महिन्यातच इतरांचे पैसे संपतील. एक वर्षानंतर काय होईल? सगळं पुन्हा पहिल्यासारखं होईल. काही लोक अजून श्रीमंत होतील आणि पूर्वी गरीब असलेले लोक परत गरीब होतील, कदाचित आधीपेक्षा जास्त. भारतात नवीन हायपर इन्फ्लेशन येईल आणि आर्थिक ताळमेळ बिघडेल. सरकारला नवीन चलन छापावं लागेल आणि पुन्हा एकदा लोक मेहनत करून पैसे कमवायला लागतील. म्हणूनच श्रीमंती ही पैशावर नाही, तर आर्थिक शहाणपणावर अवलंबून असते. तुमच्याकडे एक कोटी असो किंवा एक लाख, जर तुम्ही ते योग्य गुंतवले नाही तर ते संपणारच. ज्याला पैशाचं ज्ञान आहे तो काहीही असो, श्रीमंत होणारच. तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.